वळूया पुढील बातमीकडे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या आणि हाय व्होल्टेज लढत म्हणून उत्कंठा वाढवणाऱ्या प्रभाग क्रमांक अकरामधील लढतीत वसंतदादा पाटील यांचे पणतू हर्षवर्धन पाटील यांनी विजय मिळवला. हर्षवर्धन यांनी भाजपचे माजी नगरसेवक मनोज सरगर यांचा पराभव केला. दादा घराण्याकडून प्रथमच महापालिका निवडणूक लढवून हर्षवर्धन पाटील यांनी महापालिकेत एंट्री केली. त्यांच्या विजयानंतर समर्थकांनी एकच जल्लोष केला. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील विरुद्ध मनोज सरगर यांच्या लढतीकडे जिल्ह्याचे लक्ष लागून होते. खासदार विशाल पाटील यांचे कट्टर समर्थक असलेल्या मनोज सरगर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून काँग्रेसला आव्हान दिले होते. तर खासदार विशाल पाटील यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली होती. दरम्यानच खासदार पाटील यांनी भाजपमधून तिकीट न मिळालेल्या काही इच्छुकांना आपल्याकडे वळवून घेत राजकीय चाल खेळली. तरी देखील मनोज सरगर यांनी जोरदार टक्कर दिली. त्यांच्या प्रचारात भाजपचे नेते पदाधिकारी उतरले होते, परंतु खासदार पाटील यांच्या खेळीपुढे भाजपच्या पॅनलचा धुव्वा उडाला. त्यांनी पुतणे हर्षवर्धन यांच्यासोबतच इतर तीन उमेदवारांना निवडून आणत करिश्मा दाखवला.
तसं जेवढं मी फिरलो या मागच्या दोन महिन्यात, तर मला बऱ्यापैकी खात्री होती, मला कॉन्फिडन्स होता की मी यांचा पराभव करू शकतो. कारण की एक सुशिक्षित उमेदवार जर ह्या प्रभागात उतरतो आहे आणि जे लोक ह्या गुन्हेगारी क्षेत्राला किंवा लोकांना व्यसन करायला शिकवतात, हे जे लोक प्रोत्साहन देतात त्यांना शंभर टक्के जनता हे पराभव करणारच, एवढं मला खात्री होती.
घराणेशाहीचा आरोप देखील तुमच्यावर झाला होता.
घराणेशाहीचा आरोप म्हणजे मी त्या घराण्यात जन्मलो हे माझं भाग्यच आहे. मी माझी काही चूक नाही मी त्या घरात जन्मलो ते. पण आज वसंतदादांच्याबद्दल किंवा सांगलीमध्ये असं म्हणतात की चिंतामणरावांनी वसवली आणि वसंतदादांनी विकसवली, तर जो हा वारसा मला लाभला हा विकासाचा वारसा होता आणि त्याच्यावर आम्ही शंभर टक्के आम्ही काम करत राहणार यापुढं, एवढंच सांगतो.
काय समस्या तुम्हाला इथे जाणवल्या आणि त्या दृष्टीने आता तुमचं काय विजन असेल या प्रभागासाठी?
तसं समस्या बरेच होते, अजूनही रस्ते, गटरी, लाईट, पाणीचं समस्या आहेत ते, आणि बाकी आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, त्याच्यावरही आम्ही काम करणार आहे. आणि जास्त लक्ष आम्ही हे तरुण मुलांचं शिक्षण आणि रोजगाराकडं ह्याच्याकडं जास्त लक्ष देणार.
भाजपकडून या निवडणुकीत कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला आहे.
तसं भाजपकडनं आता म्हणू नाही शकत जास्त, पण जे काही आमच्यावर मागच्या आठ दिवस आमचे कार्यकर्त्यांवर, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर जे मुलं जशी मागं लागलेली किंवा जे गुन्हेगारी प्रमाण वाढत चाललेला त्याला आम्ही मात दिलेलाच आहे आणि आम्ही हा विजयी मिळवला, एवढंच सांगतो. धन्यवाद.
ठीक ठीक.